नमस्कार, Mandesh Bhushanमध्ये सर्वांचे स्वागत. व्यंकटराव नाना जाधव दहिवडी यांचा आज प्रथम पुण्यस्मरण दिन साजरा झाला. संतोष महाराज ढाणे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम झाला. व्यंकटराव जाधव यांना सर्वजण दादा म्हणत होते. दादांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनास सामाजिक, राजकीय, सहकार, व्यावसायिक, उद्योग अशा विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुभाषराव, भरत, मंदाकिनी, पार्वती, नंदा अशी व्यंकटराव दादा यांच्या मुलांची नावं आहेत.
अरे त्या देवाला प्रसन्न करून घेण्याकरता या समाजाच्या हिताचं कीर्तन करणारे माझे तुकोबा. किती प्रयत्न केला तरी ज्ञानोबा तुकोबा आपल्याला होता येणार. हजारो वारकरी चालतात, मात्र प्रत्येक वारकऱ्याला देव जवळ घेण्याची गॅरंटी आता हे वारीत सांगायचं नाही. कारण का सांगतोय, आमचे गुरुजी सांगायचे बारा वर्ष केलेली भक्ती जर देवाला आवडली तर त्या भक्ताकडे पाहून देव एकदा हसतो. किती वेळा? लक्ष नाही का, एकदा एकदा. किती वर्षानं? बारा वर्षानं आवडली तर, नाही आवडली तर हसत. मग आमच्याकडे बघून देव हसलाय का? आमच्याकडे बघून देव हसेल का? आपलं आपलं चिंतन करा, तुम्हाला उत्तर मिळाल्याशिवाय राहायचं नाही. विठाला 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 विठाला. त्या देवाची प्राप्ती होण्याकरता डोक्याला फेटा बांधला माझ्या तुकोबांनी समाजाच्या पुण्यामध्ये उभे राहिले. माझ्या नामदेवरांनी कीर्तन केलं. आजही माझ्या नामदेवरांची महती जर तुम्हाला ऐकायची म्हटलं ना, नामदेवरायांच्या जवळच असणारे भगवान परमात्मा नवे नवे आजही औंढ्या नागनाथ या ठिकाणी जाऊन पहा, मंदिराचं तोंड गावाच्या विरुद्ध दिसलंय. कीर्तनाचा महिमा आहे. काय प्रसंग आहे, फार मोठा प्रसंग आहे महाराज, सांगण्यामध्ये वेळ घालत नाही मला, म्हणून तुझ्याकडे यायचंय. येऊन पहा, गावाच्या विरुद्ध दिशेला नामदेवरायांच्या कीर्तनाचा परिणाम असा झाला, गावाच्या विरुद्ध दिशेला मंदिराचं तोंड आहे. मंदिरापुढे माझ्या नामदेवरायांनी कीर्तनाला सुरुवात केली. महादेवाचं मंदिर आहे आणि मंदिरापुढे माझ्या नामदेवरायांनी कीर्तनाला सुरुवात केली. गावातील काही मंडळी माझ्या नामदेवांच्या कीर्तनाला विरोध केला. आजही माणसं विरोध करतात. तुम्ही चांगलं वागून पहा, माणसं तुमची निंदा केल्याशिवाय राहणार. नामदेवरायांच्या कीर्तनामध्ये तोच प्रकार घडला. गावातील काही गावकरी आले, नामा तुला कीर्तन करण्याचा अधिकार कोणी दिला? नामदेवांचं कीर्तन बंद पाडलं महाराज. डोळ्यामध्ये दोन दोन अश्रुधारा माझ्या नामदेवांच्या होत्या, गळ्यामध्ये विना तसाच होता. आणि माझे नामदेवराय मंदिराच्या पाठीमागे गेले मंडळ का, आणि मंदिराच्या पाठीमागे रामकृष्ण हरी सुरू केलं, म्हणजे कीर्तनाला सुरुवात केली. परिणाम ऐका, अरे माणसं येतील यात नवल नाही, मंदिराचं तोंड फिरावं.
फिरविले देऊळ जगामध्ये ख्याती, फिरविले देऊळ जगामध्ये ख्याती.
फिरविले देऊळ जगामाजी ख्याते, फिरविले देऊळ जगामाजी ख्याते.
फिरविले देऊळ जगामध्ये ख्याती. फिरविले देऊळ जगामध्ये ख्याती.
अहो, ज्यांच्या तोंड म्हणजे देवानं ऐकताना कीर्तन कान उघडे ठेवून ऐका बरं. नामदेवांच्या कीर्तनामध्ये मंदिराचं तोंड फिरावं ही ताकद माझ्या. आता आपल्या कीर्तनात फिरणार नाही, नाही एक दगड हाणला तर हल्ला तरी विचारा, कारण तेवढी पावर आता कलियुगामध्ये राहिली नाही बाबा. आज वारकरी संप्रदायाचा नियम आहे, पाया पडे जन एकमेका. महाराजांनी मगाशी प्रमाण दिलं, वारकरी संप्रदायामुळे ज्याच्याकडे नम्रता आहे, नम्र झाला होता तेने गोंडिले. वारकरी संप्रदायाचा नियम आहे, वय वाढलं की वारकऱ्याची किंमत वाढते आणि संसारामध्ये वय वाढलं की किंमत कमी होते बाबा. आज जीवनामध्ये जगावं किती हे आपल्या हातामध्ये जर नसलेला तर मिळालेल्या दिवसाचं सोनं करा, देव तुमच्या दारापर्यंत आल्याशिवाय राहायचं नाही. विठाला विठाला. अहो, ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये माझ्या तुकोबांनी कीर्तन केली म्हणजे का? अरे कीर्तनाचा परिणाम माणसा माणसाच्या हृदयामध्ये झाला, हृदयाचा कायापालट झाला माझ्या तुकोबांच्या कीर्तनानं. ते कीर्तन माझ्या महाराष्ट्राच्या मातीतलं चैतन्य आहे. ते कीर्तन केलं माझ्या गाडगे बाबांनी, तेच कीर्तन केलं माझ्या नामदेवरायांनी. जगाला साधा सोपा मंत्र दिला. एकच वारकरी संप्रदाय असा आहे. कृष्ण हरी काय ताकद आहे महाराज. अरे कोणी कोणाला द्यावा आणि कोणी कोणाला घ्यावा हा बंधन नाही, मात्र तो रामकृष्णाचा मंत्र ज्यानं घेतला कामामध्ये काम काही म्हणा राम राम. जीवनाचा आनंद घेऊन येणारा माझा वारकरी संप्रदाय. अरे असा एकच संप्रदाय ज्याला शिस्त लावण्याची गरज नाही, एक नंबरचा दिंडी सोहळा सुरू झाला की दोन नंबरचा विनेकरी येतो. ही ताकद फक्त वारकऱ्यामध्ये भेटते महाराज. आणि हे महाराष्ट्राच्या मातीतलं चैतन्य आहे. आणि त्याच वारकरी संप्रदायाचा साधक म्हणून तुम्हाला एक आव्हान करतो बाबा ऐका, एक वेळ गळ्यामध्ये माळ घालायला उशीर झाला तरी चालेल, एक वेळ कपाळाला गंध लावायला उशीर झाला तरी चालेल, मात्र माझ्या संप्रदायाची शिकवण आहे माणसानं माणसासारखं हा, नाहीतर महादेवाला पहाटेच्या पाच वाजता अभिषेक घातला, शुक्रवारचा देवीला गेला, शनिवारचा मारुतीच्या देवळामध्ये गेला, सकाळी साडे सकाळी पाच ला अभिषेक करून आला आणि आठ ला शेजाऱ्याला पाणी टाकण्यानं शिव्या देऊ लागला. वाटोळ झालं त्याच्या अभिषेकाचं. का सांगतोय महाराज, परमार्थ थोडा तरी प्रॅक्टिकली करा आणि परमार्थाची सुरुवात आपल्या स्वतःपासून करा. देव तुम्हाला भेटल्याशिवाय राहायचं नाही. विठ्ठला विठ्ठला. कळस झाले माझ्या तुकोबा, पाया रचला माझ्या ज्ञानेश्वर महाराजांनी, आणि तोच संप्रदायाचा आनंद ज्या वारकऱ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रभर फिरला आणि त्याच संप्रदायाचे कळस असणारे माझे तुकोबा आज तुम्हा मला सांगतात बाबानो, थोडा तरी विचार करा. शब्द गोड आहे, कारण या अभंगाची व्याप्ती तेवढी गोड आहे ना महाराज. अभंग परमार्थ नोहे लेकुराच्या गोष्टी. काय काय माणसं म्हणतात परमार्थ करणं सोपं आहे. एक वेळ गाणं करता येईल, एक वेळ पखवाज वाजवता येईल, एक वेळ कीर्तन करता येईल, मात्र भक्त होणं तितकं सोपं नाही महाराज. हजार टाळकरी तुम्हाला भेटतील, हजारो गायक भेटतील, दोन हजार कीर्तनकार भेटतील. तोटा नाही आता कीर्तनकाराला महाराज, कारण कीर्तनकार एवढे झालेत ना, कोणी डोक्याला फेटा बांधावा हा नियम जोपर्यंत संप्रदायामध्ये येत नाही. आमचे गुरुजी सांगायचे बाबा, कीर्तन जर करावयाच असेल तर आधी कीर्तन जगायला शिका आणि मगच कीर्तन करा. विठाला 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 विठाला. अहो ज्या वेळेस माझ्या तुकोबानी सांगितलं बाबा नोय का, या कीर्तनाची परंपरा माझ्या महाराष्ट्राच्या मातीला आहे. हा संप्रदाय येडा गाबाळ्याचा नाही. तुका म्हणे ते पाहिजे जातीचे येडा गाबाळ्याचे काम नोहे, तोच संप्रदाय. आणि माझे तुकोबा सांगू लागले बाबा हो, जीवनामध्ये काहीतरी करा. आता काही माणसं म्हटली महाराज आम्ही नक्की काय करावं. आता तुकोबांचं चरित्र वाचा, एवढे त्रास माझ्या तुकोबांना लोकांनी दिला ना, अंगावर शहारे आपल्या उभा राहिले, एवढा त्रास माझ्या तुकोबांना दिलाय. त्या मानानं आपलं फार चांगलं आहे. कलियुगामध्ये वारकऱ्याला चांगले दिवस आहे. काय काय माणसं म्हणतात वारकरी होण्याची सुरुवात कुठून करावी. बरीचशी माणसं म्हणतात माळ घालावी वाटते, पण काढायची म्हटलं तर काय करावं लागेल. म्हणलं काढायचा विचार करायचे असले तर घालू. हा, अंगावर तुळशीपत्र ठेवणं म्हणजे तुळशी माळ घालणं. ऐका, मी प्रत्येक कीर्तनामध्ये सांगत असतो, एक वेळ वारकऱ्याच्या लक्षणाची दोन लक्षणं आहेत, कपाळाला गंध, गळ्यामध्ये तुळशी माळ. मात्र तिसरं लक्षण फार गोडे महाराज, हृदयी कळवळा वैष्णवाचा.
तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा, आठ माळा गळ्यामध्ये आहेत. आणि बुवा म्हटलं की त्याला राग येतोय, तो म्हणतोय महाराज म्हण, माळ घातलेल्याचा अर्थ राहणार. हा कपाळाला गंध मोठा आहे, पाठीमागे शेंडी मोठी आहे, मात्र वागण्यामध्ये जर ते उत्तर येत नसेल तर समजावं वारकरी होऊ शकत नाही. विठ्ठला विठ्ठला. काय संघर्ष माझ्या तुकोबांचा, साडेतीनशे वर्ष उलटली माझे तुकोबा गेले, मात्र आजही वारकऱ्याचा गळ्यातला टाळ ज्ञानोबा तुकोबा बोलतो आणि आजही विनेकराच्या गळ्यातल्या विण्याची तार माझ्या तुकोबांचं भजन करते. हा आनंद माझ्या तुकोबांच्या जीवनाचा आज तुम्हाला मिळतो महाराज. ते तुकोबा स्वतःसाठी न जगता दुसऱ्यासाठी जगले आणि तुम्हाला एक मोलाचा संदेश देऊन गेले. बाबांनो, जीवनामध्ये काही नाही करता आलं तरी विचार करा, किती विचार करा. अभंगाचं पहिलं चरण. भागाला ताकद आहे. हा ह्या क्षेत्रामध्ये चांगली. आता हे तिकडे जात नाही, तसलं सांगायला मी आलो नाही. तुम्ही म्हणाल हे कुठलं दिसतंय, इकडचं आहे का इकडचं आहे, आपल्या तिकडे काही विषय घ्यायचा नाही. फक्त एक सांगतो बाबांनो, का तुमच्या भागाची किंमत आपल्याला राखायला लागेल. प्रथम मान द्या आपल्या कुटुंबाला, हे सुरुवाती कोण सांगितलंय का? प्रथम मान द्या आपल्या कुटुंबाला, देव माना आई बाबाला. दुसरं मान द्या आपल्या गावाला, ज्या मातीमध्ये वाढलोय, ऐका, ज्या मातीमध्ये वाढलोय त्या मातीला, ज्या आई बाबांना जन्म दिला त्या आई बाबाला, आणि ज्या महाराष्ट्राच्या मातीतला जन्म झाला माझ्या छत्रपती शिवाजीराजांना जीवनामध्ये कधीही विसरू नका. तुम्ही जगामध्ये मोठे झाले. आम्ही जातो, तुम्ही कृपा द्यावी, सकला सांगावी विनंती माझी. वाढवे झाला वा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग बोलावी तो अंतकाळी.
पंढरीनाथ भगवान की
जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की. जगद्गुरु सव्वा वर्ष मृत्यूला आलिंगन देणार माझं शंभू राजा आपल्या धर्मासाठी जर प्राण देता तर माझ्या महाराष्ट्राच्या मातीचा अभिमान आमच्या हृदयामध्ये का नसावा? एक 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 बावडे, एक होते माझे तानाजी मालुसरे, एक होते माझे बाजी प्रभू, एक होते माझे शिवा काशीद. अनेक मावळे.
उदाहरण देण्याकरता आपल्याला वेळ नाही, मात्र याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये या ठिकाणी आज दादांचं प्रथम पुण्यस्मरण, या मोरे मळ्यातलं चैतन्य आणि या कुटुंबाचा आधार आज दादांच्या चरणी झालेले सेवा प्रणित करण्यापूर्वी माझ्या महाराष्ट्राच्या मातीतलं छत्रपती शिवाजीराजांना मुजरा करेल आणि एकच आव्हान तुम्हाला करेल गड्यानो, आपल्यातली एकी ढळू देऊ नका.
लव लव विक्राळ ब्रह्मांडे माळा विषय कंडे काळा त्रिनेत्री लावण्य सुंदर मस्तकी माळा
जय देव जय देव जय जय शंकरा.
आरती वाळू सुंदर गौरा जय देव. गौरा.